त्याची संकल्पना अशी आहे की आपण वर्षातनं वारंवार दर 3 महिन्याला अशा प्रकारचा जॉब फेअर घ्यायचा. सुरुवात जी आहे ती 28 ऑक्टोबरला आपण करतोय आणि आपल्या माध्यमातून सर्व जे युवक युवती आहेत, ज्यांना बाहेर जाऊन काम करण्याची इच्छा आहे, अशा युवकांना युवतींना आपल्या माध्यमातून मला आवाहन करायचं आहे की आपण रजिस्टर करावं. आपल्याला वेगवेगळ्या कंपनीमध्ये काम करण्याची संधी उपलब्ध होऊ शकते. 28 तारखेला इथे इंटरव्ह्यूज होतील आणि त्याच्या माध्यमातून सिलेक्शन होईल. हा एक भाग आहे, म्हणजे रोजगार हा एक भाग आहे. त्याच्याच बरोबरीने स्वयंरोजगारासाठी देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपण या जॉब फेअरमध्ये माहिती देणार आहोत. म्हणजे ज्या मुलांना मुलींना धाराशिवमध्ये राहूनच स्वतःचा उद्योग व्यवसाय करायचा असेल तर त्यांना कुठल्या कुठल्या योजनेमधनं किती अनुदान मिळू शकतं, कर्जाच्या बाबतीमध्ये काय सुविधा उपलब्ध आहेत, कुठे अडचण आली तर नेमकं कुणाला भेटायचं, हे सर्व आपण आवर्जून बघणार आहोत. परवा दिवशी मी छत्रपती संभाजीनगरला होतो. तिथे ऑरिक सिटी जी आहे, ज्याला आता MITL म्हणतायत, तर तिथे आवर्जून मी गेलो होतो. 10,000 एकरवरती एक लोकेशन 2,000चं आहे शेंद्र्यातलं आणि 8,000चं बिडकीनचं. तर तिथे टोयोटा या कंपनीने 50 एकर जागा घेतली आहे आणि एक प्रशिक्षण केंद्र तिथे ते सुरू करतायत. त्याला थोडा वेळ लागणार आहे. त्यामुळे आपण आता असं ठरवलंय की आपल्या धाराशिवसह आठही जिल्ह्यांमध्ये जिथे ITI आहेत, जिथे पॉलिटेक्निक आहेत, तिथे स्किल्स डेव्हलपमेंटची ऍक्टिव्हिटी म्हणजे प्रशिक्षण देण्याची आपण तयारी करायची आणि ज्या त्या जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी आपल्याला जी काही मॅनपॉवर लागते, जी काही प्रशिक्षित आपल्याला मॅनपॉवर लागते, लोक जे लागतात ते उपलब्ध करून देण्यासाठी देखील आपण पुढाकार घेणार आहोत. धाराशिवमधले सर्व जे ITI आहेत आणि पॉलिटेक्निक आहेत त्यांच्यापासून आपण ऑब्व्हियसली तातडीने सुरुवात करणार आहोत. तर सांगण्याचा हेतू काय आहे की रोजगाराची संधी आपल्या राज्यामध्ये आता खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होतीये आणि त्याच्या अनुषंगाने आपल्या मुलांनी ट्रेंड व्हावं, प्रशिक्षण घ्यावं, इंटरव्ह्यू कसा नेमका द्यायच्यापासनं अनेक गोष्टी आपल्याला बघाव्या लागणार आहेत, त्या दृष्टीने देखील प्रशिक्षण द्यावं लागणार आहे. आता नवी मुंबईचा जो नवीन एअरपोर्ट आहे तिथे प्रचंड प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती होतीये. आपल्या नवी मुंबईच्या कॅम्पसच्या माध्यमातून देखील आपण आपल्या भागातल्या लोकांना नवी मुंबईत कशी नोकरी मिळू शकेल हे देखील आवर्जून बघणार आहोत. छत्रपती संभाजीनगरचा विषय तर आपल्याला बोललो, तिथे साधारण 50,000 नवीन रोजगार पुढच्या 3 एक वर्षामध्ये निर्माण होण्याची शक्यता जी आहे ती स्पष्टपणे जाणवतीये मला. आणि मग तसंच मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये, पुण्यामध्ये वेगवेगळ्या संधी उपलब्ध होत आहेत. आपल्या इथे देखील तारा प्रोजेक्टच्या माध्यमातून काही वेगळा विषय नक्कीच होणार आहे. आणि छत्रपती संभाजीनगरच्या बाबतीत आपलं साधारण धोरण असं राहणार आहे की मराठवाड्यातले जे विद्यार्थी आहेत किंवा ज्यांना छत्रपती संभाजीनगरला जाऊन काम करायची इच्छा आहे, अशा मुलांना मुलींना नीट प्रशिक्षण देऊन जास्तीत जास्त आपल्या मराठवाड्यातली मुलं छत्रपती संभाजीनगरच्या कंपन्यांमध्ये कसे लागतील याच्यावरती आपण आवर्जून भर द्यायचं ठरवलंय. हा जो जॉब फेअर आहे तो ताईने सांगितल्याप्रमाणे ही ऑनगोईंग प्रोसेस राहणार आहे. म्हणजे एक आपण जॉब फेअर घेतला आणि विषय संपला असं नाही. हे रजिस्ट्रेशन जे आहे ते सातत्याने चालणार आहे. आणि मग कदाचित आपण काही ऍक्टिव्हिटी नवी मुंबईत करू, काही छत्रपती संभाजीनगरला करू, काही पुण्यात देखील करू. ही सुरुवात आहे. जे आपल्या धाराशिव नोकरी उपलब्ध करून देण्याची एका अर्थाने जबाबदारी आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून स्वीकारतोय. आणि दुसरीकडे स्वयंरोजगाराच्या बाबतीत देखील हँड होल्डिंग, आता आपण CMEGP, PMEGP, वेगवेगळे जे आपले महामंडळ आहेत त्याच्या माध्यमातून मदत करतोय. परंतु ताईंचं जे ऑर्गनायझेशन आहे त्यांच्या कंपनीच्या माध्यमातून त्यांनी ज्या काही सिस्टम्स डेव्हलप केल्यात त्याचा योग्य वापर करून स्वयंरोजगाराच्या बाबतीत देखील आपण अधिक चांगलं काम करून जास्तीत जास्त कुटुंबांना कसा याचा फायदा होईल यावरती आम्ही जास्त लक्ष द्यायचं ठरवलंय. तर आपल्याला विनंती आहे की ही दोन्ही विषय म्हणजे रोजगार मेळावा आणि त्याच्या बरोबरीने स्वयंरोजगारासाठी मार्गदर्शन हे 28 तारखेला आपण घेतोय. याची माहिती आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचावी. थोडं आधी आम्ही कार्यक्रम मुद्दाम घेतलाय. आज 12 तारीख आहे आणि दिवाळीच्या नंतर इमिजिएट येणाऱ्या मंगळवारी आपण घेतलंय. त्याचं कारणच असं आहे की या कालावधीमध्ये लोकांपर्यंत माहिती नीट पोचावी, त्यांनी रजिस्टर करावा आणि 28 तारखेच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जास्तीत जास्त आपले जे उमेदवार आहेत, इच्छुक आहेत, त्यांच्यापर्यंत ती माहिती पोचावी आणि त्यांना लाभ भेटावा.